J S W च्या नव्या प्रकल्पाला आणि जनसुनावणीला शिवसेनेचा पाठिंबा, परंतु रायगडच्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे, जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांची पत्रकार परिषदेत माहिती. औद्योगिक क्षेत्रात प्रसिद्ध असलेले रायगड जिल्ह्यातील J S W कंपनीच्या नव्याने होत असलेल्या फेज थ्री प्रकल्पाविषयी बावीस ऑगस्ट रोजी जनसुनावणी होत असल्यानं या जनसुनावणीला शिवसेनेचा पाठिंबा दर्शवत असल्याचं जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांनी शिवसेनेच्या जिल्हा संपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेत सांगितलं. परंतु प्रकल्प होत असताना तो प्रदूषण विरहित असा असावा, तसेच जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्र यांना पहिले रोजगार मिळाला पाहिजे, नाहीतर पाठिंबा देणारी शिवसेना भूमिपुत्रांसाठी रस्त्यावर उतरेल असा इशारा त्यांनी दिला. तिथं गॅसवर चालणारा प्लांट होतोय आणि त्यात कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही असं आम्हाला आश्वासन दिलंय. कोणत्याही प्रकारचं प्रदूषण नसणारा प्लांट आहे आणि त्यासाठी जनसुनावणीला पाठिंबा द्यायला पाहिजे. स्थानिकांच्या हक्कासाठी कंपनीला पाठिंबा दिला असल्याचं जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांनी सांगितलं. यावेळी शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केनी, युवासेना जिल्हाप्रमुख संजय म्हात्रे, पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे, उत्तम शेठ पाटील, जीवन पाटील, संकेत पाटील आदी शिवसैनिक ग्रामस्थ उपस्थित होते.
बावीस ऑगस्टला जे एस डब्ल्यूच्या थर्ड प्लॅन्टसाठी प्रदूषण विरहित जनसुनावणी होणार आहे. त्या संदर्भात शिवसेना पक्षाच्या वतीने जनसुनावणीला आणि येणाऱ्या प्रोजेक्टला आमचा पाठिंबा असणार आहे. आणि पाठिंबा ह्यासाठी असणार आहे कारण येणारी जी डेव्हलपमेंट आहे, या डेव्हलपमेंटचा आम्ही स्वागत करतो. विरोधाला काय विरोध आम्ही करत नाही. आणि ही डेव्हलपमेंट आली, प्रदूषण विरहित हा थर्ड प्लॅन्ट जो येतोय, त्या थर्ड प्लॅन्टमध्ये अनेक प्रकारचा बेरोजगारीचा प्रश्न सुटणार आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे नोकरी स्वरूपात कामधंदा मिळणार आहे. त्यामुळे ह्या प्रोजेक्टला आम्ही सपोर्ट करतोय आणि तशा पद्धतीत त्या कंपनीच्या मॅनेजमेंटने आम्हाला तशा प्रकारे आश्वासन दिलं की कोणत्याही प्रकारचं प्रदूषण या प्रोजेक्टमध्ये नसणार आहे आणि त्यामुळेच आम्ही या कंपनीच्या प्रोजेक्टला आम्ही सपोर्ट करतोय. आणि त्यांना आम्ही ठणकावून सुद्धा सांगितलेलं आहे की जर असे जर काय कुठेही काय जर झालं की स्थानिकांना जर रोजगार मिळाला नाही किंवा कुठेही प्रदूषण जर होत असेल तर आम्ही शिवसेना ही रस्त्यावर उचलून तुमच्या कंपनीच्या विरोधात सुद्धा आंदोलन करायला मागे पुढे पाहणार नाही.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.